तीन वर्षांची एक चिमुरडी मुलगी आपल्या इमारतीच्या कॉरिडॉरमध्ये खेळताना भर दुपारी अचानक बेपत्ता होते. आई वडील घराच्या जवळपास शोध घेतात, मात्र मुलगी सापडत नसल्यानं लगेच पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार करतात. पोलीस मुलीच्या शोधासाठी श्वान पथकांसह पाच पथके तयार करतात, तरीही काही हाती लागत नाही. याच दरम्यान ज्या शेजाऱ्यानं तीन वर्षांच्या मुलीचं अपहरण करून हत्या केली होती त्याला मृतदेहाची विल्हेवाट लावता न आल्यानं तो मृतदेह एका बॅगेत टाकून मुलीच्याच घरात शौचालयाच्या सजावर ठेवतो. पोलीस या घटनेची चौकशी करून मोहम्मद अन्सारीला अटक करतात. पुढे चौकशीत त्याच्या पत्नीचं आणि मुलीच्या आईचं होणारे वाद मृत्यूला कारण असल्याचं कारण समोर आलं. या सगळ्यात जीव गमावलेल्या त्या चिमुरड्या बालिकेचा काय गुन्हा होता? आरोपीच्या पत्नीचे आणि मुलीच्या आईचे नेमके वाद काय होते? मुलीचा मृतदेह परत घरात कसा ठेवला आणि पोलिसांनी मोहम्मद अन्सारीच्या मुसक्या कशा आवळल्या, याची स्टोरी मी आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करा. एकमेकांच्या सुखदुःखात धावून येणारा शेजार धर्म आज शहरी भागातील फ्लॅट संस्कृतीत लोप पावला असून बंद दाराआड अलिप्त जीवन पद्धती जगण्यात माणसं धन्यता मानत आहेत. याचा परिणाम आपल्या आजूबाजूला काय चांगलं वाईट चाललं आहे, आपले शेजारी कोण आहेत, त्याची पार्श्वभूमी काय आहे याची थोडीसुद्धा कल्पना येत नाही. समाजात वाढत चाललेली विकृती आणि क्रूरता भयानक थराला पोहोचली आहे. त्याचं उदाहरण म्हणजे नवी मुंबईतील तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली घटना. वय वर्ष तीन असलेली हर्षिका शर्मा आपल्या आई-वडील आणि मोठ्या भावासोबत नवी मुंबईतील तळोजा परिसरातील देवीचा पाडा भागात दुसऱ्या मजल्यावर राहायची. नेहमीप्रमाणे ती मंगळवारी चोवीस मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास इमारतीच्या कॉरिडॉरमध्ये खेळत होती. आपल्या लहान मुलीवर आईचं लक्ष होतंच, परंतु त्याचवेळी शेजारी राहणारा नराधम मोहम्मद अन्सारी हा सुद्धा हर्षिकावर पाळत ठेवून होता. याचवेळी आई घरात गेल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं मुलीचं अपहरण केलं. थोड्या वेळानंतर मुलगी बाहेर दिसत नसल्यानं परिसरात शोधाशोध झाली. मात्र आपली मुलगी सापडत नसल्यानं वडील अमरीश शर्मा यांनी तळोजा पोलिसांकडे धाव घेत मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेच त्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. मुलीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तात्काळ श्वान पथकांसह इतर पाच पथके नेमली, परंतु बुधवारी रात्रीपर्यंत त्यांना तपासात हवी ती प्रगती आणि दिशा मिळत नव्हती. याचवेळी अचानक शर्मा कुटुंबातील सदस्यांना घरात तीव्र दुर्गंधी पसरल्याचे लक्षात आलं. त्यांना धक्काच बसला. मुलीचा मृतदेह आपल्याच घरातील शौचालयाच्या वरच्या जागेत बॅगेत प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळलेला आढळला. कुटुंबानं लगेच त्याची माहिती पोलिसांना दिली. मृतदेह सापडल्यानंतर तळोजा पोलीस आणि गुन्हा शाखेनं अपहरणाच्या गुन्ह्यात खुनाचा गुन्हा लावून समांतर तपास सुरू केला. आसपासच्या परिसरातील लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना पोलिसांनी या प्रकरणात पीडितेच्या घरासमोर राहणाऱ्या एकोणतीस वर्षीय मोहम्मद अन्सारीला अटक केली. त्यानंतर केलेल्या चौकशीत आरोपीने मुलीची हत्या केल्याचं कबूल केलं. पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते यांनी याविषयी सविस्तर माहिती प्रसारमाध्यमांना देताना सांगितलं की एकोणतीस वर्षीय मोहम्मद अन्सारी हा मूळचा झारखंडचा.
तो आपल्या पत्नी आणि तीन मुलांसोबत शर्मा कुटुंबाच्या समोरच्या घरात राहत असे. मुलीची आई आणि अन्सारीची पत्नी यांच्यात मुलांच्या खेळण्यावरून वारंवार भांडणं होत असल्यानं त्यानं ती हत्या केली. तसेच आरोपीचे काही पैसे हरवले होते. सोबतच ऑनलाईन मोबाईल गेमिंगचे त्याला व्यसन होते. त्यात बेचाळीस हजार रुपयांचं नुकसान झाल्यानं अन्सारी यांनी सुरुवातीला मुलीच्या पालकांकडून खंडणी मागण्याची योजना आखली. मात्र नंतर बुटाच्या लेसनं तिचा गळा दाबून खून केला. पुढे त्याला मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची संधी न मिळाल्यानं आणि परिसरात पोलिसांचा वावर वाढल्यानं त्यानं पीडितेच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचं पाहून कुटुंब मुलीच्या शोधात असताना तो मृतदेह मुलीच्याच घरात शौचालयाच्या वरच्या जागेत एका प्लॅस्टिकच्या बॅगेत लपवून ठेवला. घरात दुर्गंधी पसरल्यानंतर हे कुटुंबाच्या लक्षात आलं. लगेच पोलिसांना त्याची माहिती कुटुंबानं दिली. पुढील तपास वेगानं पोलिसांनी केला. आरोपीवर अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल केला असून मुलीवर अत्याचार झाला आहे की नाही हे निश्चित करण्यासाठी पोलीस शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर पुढील गुन्हे लावून तपास करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आरोपी मोहम्मद अन्सारीला शुक्रवारी न्यायालयात हजर करून चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेत तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक pravin bhagat आणि त्यांची संपूर्ण टीम अपहरणाचा गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकासह तपास करत होती. नवी मुंबई झोन दोनचे पोलीस उपायुक्त अमित काळे यांनीही घटनास्थळी गुरुवारी भेट देत संपूर्ण कारवाईवर लक्ष ठेवून वेळोवेळी सूचना केल्या. पोलीस उपायुक्त झोन दोनचे प्रशांत मोहिते यांनी या भयानक गुन्ह्यात खरी मोलाची कामगिरी करत हे सगळं प्रकरण उघड केलं. त्यांनी ज्या प्रकारे घटना घडलेल्या परिसरात पोलीस बंदोबस्त लावला तो महत्त्वाचा ठरला, कारण आरोपी मोहम्मद अन्सारीला मृतदेहाची विल्हेवाट लावायला बाहेर पडता आलं नाही आणि त्यानं मुलीच्याच घरात जाऊन मृतदेह ठेवत स्वतःला वाचविण्याचा केलेला प्रयत्न फसला. आरोपीला पोलिसांनी पकडलं, त्याला कायद्यानं शिक्षाही होईल, परंतु या जीव गमावलेल्या त्या दोन तीन वर्षीय बालिकेचा काय गुन्हा होता? त्या आईवडिलांनी पाहिलेली स्वप्न आणि गमावलेलं छोटंसं लेकरू आयुष्यभर काळजात चिर्र करून फक्त आठवणीत राहील. आजही गावाकड बाहेरगावी कुठं जाताना आई आजी आमच्या घराकडे लक्ष असू द्या, कोणी घरी एकटे असेल तर अमुक अमुक घरी आहे, जरा काळजी घ्या, एक दोन दिवस आम्ही येणार नाही, त्यांना जेवण पुरवा असे हक्काने सांगणारे आणि शेजार धर्म पाळणारी माणसं पाहायला मिळतात. एवढंच काय तर विश्वासाने एकमेकांच्या घराच्या चाव्याही ठेवलेल्या असतात. याच संस्कृतीमुळे शेजारी खरा पहारेकरी अशी म्हण रूढ झाली आहे. तर दुसरीकडे शहरातील फ्लॅट संस्कृतीच्या जमान्यात दरवाजाच्या बाहेर आणि दरवाजाच्या आत काय चाललं आहे याचा कुणालाही ठाव ठिकाण नसतो. याचे परिणाम एकमेकांबद्दल प्रेम निर्माण होण्याऐवजी द्वेष निर्माण होण्यात होतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे नवी मुंबईतील माणसांच्या माणुसकीला काळीमा लावणारी घटना होय, जी विकृतीसोबत क्रूरतेचा हिमनग आहे. आजकाल सर्वत्र घरात आणि घराबाहेर सुरक्षेसाठी आपण केवळ सी सी टी व्ही लावणं पुरेसं नाही, तर माणुसकीवरचा विश्वास वाढवणं गरजेचं बनलंय. एकंदरीत तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा.